राम राम मंडळी, मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही म्हणत असाल ही काय खाऊन दाखवते, तर हे बघा छान छान असे स्वीट कॉर्न आहे. तर ते उकडून घेतले होते खाण्यासाठी आणि नंतर मग मी त्याच्यातलेच दोन काढले आणि भजी करण्यासाठी बघा तर खाऊन राहिले होते दोन. तर हे बघा असे बारीक एकदम चाकूने कट करून काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक दोन कांदे बारीक चिरलेले आहेत. तर ते कांदे बारीक चिरलेला कांदा आहे तो घातलेला आहे आणि कांद्याची पात आहे आणि कोथिंबीर तीही छान अशी मिक्स करून घेतली आणि हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. नंतर <clears throat> त्याच्यामध्ये थोडासा रवा घातलेला आहे 2 चमचे आणि बेसनचं पीठ व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊन नंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि खायचा सोडा आहे एक अर्धा चमचा घातलेला आहे, ओवा घातलेला आहे थोडासा हातामध्ये चोळून. हे बघा अशा पद्धतीनं. आणि कांदा वगैरे कांद्याची पात घातल्यामुळं खूपच छान टेस्ट आली. भजी खूप छान कुरकुरीत आणि रव्यामुळे कुरकुरीत लागतात. तांदळाचं पीठ असेल तर तेही घालू शकता, तर मी रवा घातलेला आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून बॅटर जास्त पातळ केलं नाही, घट्टसरच असं करून ठेवलं. आणखी थोडंसं बेसन घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे बघा या पद्धतीनं. आणि स्वीट कॉर्नची भजी खूप छान टेस्टी लागतात. तर तेल छान असं तापलं होतं, तर त्याच्यामध्ये चमच्याने मी थोडे थोडे भजी सोडून घेतले. तर हे बघा लगेचच तेल छान असं तापलेलं आहे. तर मीडियम गॅस ठेवून भजी तळून घ्यायची, कारण आत पीठ राहू शकतं. आणि स्वीट कॉर्नची भजी खूप छान टेस्टी लागतात. पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही, तर त्या पावसात प्रत्येक वेळी काय ना काही तर भजीचीच आठवण होते. तर कांदा भजी झाली, बटाटा भजी झाली, परत मिरची भजी, बटाटा वडा, तर वेगळं काय म्हटल्यावर मग म्हटलं स्वीट कॉर्नची भजी आता करून बघायची. आणि खूप छान टेस्टी मस्त सगळ्यांना आवडली. ही बघा अशा पद्धतीने व्यवस्थित अशी करून घेतलेली आहेत मी. अशी भजी नक्की करून पहा. बऱ्यापैकी व्हिडिओ येतात, असंच काही नाही आपलंच की डोकं चालवून केलं. आणि हे बघा रविवारची घाई आहे आणि माझं जेवण तयार आहे सगळं. तर जेवणासोबतच भजी बनवलेली आहेत खायला. भाकरी अशी बुट्टीमध्ये आमची पसरूनच असते इकडं तिकडं व्यवस्थित, एकावर एक आम्ही टाकून ठेवत नाही. आणि माझं जेवण सगळं तयार आहे, तर फक्त भजी राहिली होती. तर छान अशी भजी पण आता झालेली आहेत तळून. तर नवीन कोण असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पहा. हे बघा भजी तयार आहेत, थोड्याशा 4 मिरच्याही तळून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने नक्की करून पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.